समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव तालुक्यातील विविध शाळांमधून शाळेचा पहिला दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी इयत्ता पहिलीच्या प्रवेश उत्सवासाठी बैलगाडा, टेम्पो, ट्रॅक्टर यामधून विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली होती. ग्रामपंचायत शाळा व्यवस्थापन समितीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांसह तालुका स्तरावरील पदाधिकाऱ्यांनी शाळेत हजेरी लावून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. खटाव येथील जिल्हा परिषद मुलांच्या शाळेत आमदार महेश शिंदे यांच्या सौभाग्यवती डॉक्टर प्रियाताई शिंदे यांनी भेट दिली. त्यांच्या हस्ते पाठ्यपुस्तक, गणवेश याचं वितरण करण्यात आलं. गुरसाळे येथे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सोनिया गोरे यांनी विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वितरण केलं. वडूज, वाकेश्वर, तडवळे तसेच तालुक्यातील विविध शाळांमध्ये जिल्हास्तर आणि तालुका स्तरावरून वर्ग 1 आणि वर्ग 2च्या अधिकाऱ्यांनी शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. तसेच शाळेच्या भौतिक सुविधा पाहून शिक्षकांना मार्गदर्शन केलंय. माण तालुक्यातील बिदाल विरकरवाडी येथे मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत मिरवणुका आणि गजनृत्य झाले. कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव येथे शाळा प्रवेशाचा सोहळा मोठ्या दिमाखात आणि पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात पार पडला. नवागत विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत, ग्रंथदिंडी आणि पुष्पवृष्टी आणि एक पेड माँ के नाम या अभिनव उपक्रमामुळे संपूर्ण गावात उत्साहाचं वातावरण होतं. या शाळेतील शिस्त, संस्कार आणि जीवन कौशल्यांमुळे ही शाळा गुणवत्तेची खाण असल्याचे गौरवोद्गार तहसीलदार अजित शेलार यांनी काढले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं, गणवेश, बूट, सॉक्स वाटप करण्यात आले. यावेळी गुणवंत विद्यार्थिनी नम्रता माळी हिचा सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापिका शोभा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विलासराव आपटे आणि सहकाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि सतीश सुतार, वडूज खटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.